नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका अंतर्गत ग्रामीण भरती दोन हजार पंचवीस यामध्ये जाहिरात कधी येणार आहे, त्यासोबतच पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम तुमचा नवीन अभ्यासक्रम काय जाहीर झालेला आहे, वयोमर्यादा किती राहणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे आणि परीक्षा कधी होणार आहे, जाहिरात आल्यानंतर किती महिन्याचा कालावधी आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे, या संपूर्ण बाबीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा केली जाणार आहे. आपण त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब सुद्धा करून ठेवायचं आहे. ओके, त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये सर्वांकरिता ज्या अंगणवाडी सेविका आहेत किंवा मदतनीस आहेत किंवा ज्या सरळ सेवेचे प्रिपरेशन करू इच्छितात त्यांच्याकरिता दोन हजार रुपयामध्ये आपण वर्षभराकरिता बॅच लॉन्च केलेली आहे. एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून ही बॅच स्टार्ट झालेली आहे. तर यामध्ये I C D S पोषण विषयासहित सर्व विषय बेसिक पासून आपण घेणार आहोत. त्यासोबत topic wise M C Q, P Y Q सुद्धा तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलं जाणार आहे, घेतले जाणार आहे. त्यासोबतच test series, e book notes, video download करण्याची सुविधा असेल आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा बघू शकणार आहात. तर ही नवीन बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे, या नंबरवरती संपर्क करायचा आहे. ओके, ही एक संधी तुमच्या समोर आलेली आहे, त्या संधीचं तुम्हाला सोनं करायचं आहे. तर आपण जास्त वेळ न घेता अंगणवाडी मुख्य सेविका भरती दोन हजार पंचवीस करिता जाहिरात कधी येणार आहे ते सुद्धा सांगितलं जाणार आहे, परीक्षा कोण घेणार आहे, कधी कधी होणार आहे ते सुद्धा शेवटी सांगितलं त्या सांगितलं जाणार. त्याकरिता आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तर त्या अगोदर अभ्यासक्रम एकदा बघूया, नंतर पात्रता, वयोमर्यादा आणि वेतन या संपूर्ण बाबी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. तर अभ्यासक्रम बघा, तुम्हाला जो मराठी विषय आहे वीस प्रश्न, इंग्लिश प्रश्न, इंग्लिश विषयाचे दहा प्रश्न आहेत, सामान्य ज्ञानचे वीस, बौद्धिक चाचणी आणि गणिताचे वीस प्रश्न म्हणजे चाळीस गुण, I C D S वीस आणि पोषण अभियान दहा. बघा आता शंभर मार्क होतात का, वीस आणि दहा तीस आणि वीस पन्नास आणि हे वीस आणि वीस चाळीस आणि दहा पन्नास, पन्नास आणि पन्नास शंभर, शंभर प्रश्न. तुम्हाला काय नाहीये, फक्त संगणक नाहीये, दोनशे गुणाचा पेपर ऑनलाईन स्वरूपामध्ये घेतला जाणार आहे. निगेटिव्ह मार्किंग सध्या तरी नाही, जेव्हा जाहिरात येईल, जाहिरातीमध्ये जर नमूद केलेलं असेल त्यावेळेसच आपण अपडेट तुम्हाला देणार आहोत. परंतु आपण तयारी अशी करून ठेवायची आहे की निगेटिव्ह मार्किंग आहे आपल्याला, कारण सरळ सेवेला पण होती अंगणवाडी सुपर सुपरवायझरला, तर आपल्या पर्यवेक्षिका मुख्य सेविका पदाकरिता सुद्धा असणार आहे. हे ग्राह्य धरून आपण अभ्यास चालू ठेवायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला जाहिराती येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला जास्तीत जास्त कसे मार्क पडतील, आपलं सिलेक्शन कसं होईल या दृष्टीनं लक्ष घालायचं आहे आणि अभ्यासाला सुरुवात करायची आहे. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्वाचं आहे की पात्रता बऱ्याच महिलांना अजून सुद्धा पात्रतेसंदर्भात माहिती नाही, काय चेंजेस झालेले आहेत वयोमर्यादेसंदर्भात. तर लक्ष द्या, ज्यांची दहा वर्ष कंप्लीट झालेले आहेत अंगणवाडी सेविका म्हणून किंवा होणार आहेत, अजून ज्यांना दोन महिने तीन महिने बाकी आहेत, चार महिने बाकी आहेत, त्या अंगणवाडी सेविका त्या ताई आहेत त्या मुख्य सेविका पर्यवेक्षिका पदाकरिता पात्र असणार आहेत. ओके, त्यानंतर वयोमर्यादा कोर्टाच्या आदेशानुसार पंचेचाळीसची पन्नास करण्यात आलेली आहे. हे एक पॉइंट आपल्या दृष्टीने चांगला आहे. त्यासोबतच जाहिराती संदर्भात जर आपण बघायला गेलो तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जर आचारसंहिता नाही लागली या पंधरा दिवसामध्ये तर नोव्हेंबर एंड पर्यंत किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. किती पदाची आहे? दोनशे अठ्ठावीस पदाची ही जाहिरात ग्रामीण अंतर्गत भरतीकरिता असणार आहे. एकाच जिल्हा परिषदेने, रत्नागिरी जिल्हा परिषदेने त्यांचे डॉक्युमेंट त्या जिल्हा परिषद अंतर्गत ज्या ज्या अंगणवाडी सेविका कार्यरत आहेत त्यांना आपले डॉक्युमेंट सबमिट करायला सांगितलेले आहेत. मग आता पुणे जिल्हा परिषद असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, नागपूर, हे प्रत्येक नगर जिल्हा परिषदा त्या त्या त्यांच्या अंतर्गत ज्या ज्या महिला आहेत कार्यरत त्यांचे डॉक्युमेंट जमा करणार आहेत आणि नंतर ते जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर याला कालावधी थोडा लागणार आहे, परंतु एक बाब लक्षात घ्या, या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्याला किमान तीन ते साडेतीन महिन्याचा कालावधी मिळणार आहे. तर मला वाटत नाही तेवढा सफिशियंट आहे अभ्यासाकरिता. आपण जर आतापासून जर अभ्यासाला सुरुवात केली तर येणाऱ्या परीक्षेमध्ये अंतिम निवड यादीमध्ये आपलं नाव येऊ शकतं, याची मी तुम्हाला ग्वाही देतोय. त्याकरिता आपण आतापासून अभ्यासाला सुरुवात करणं हे हे आवश्यक आहे. योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे, अभ्यास करायचा आहे, कारण तुम्ही किती दिवस अंगणवाडी सेविका म्हणून कार्यरत राहणार. इकडे पंचेचाळीस हजार रुपये तुमचं स्टार्टिंग पेमेंट आहे. त्यासोबतच महिला बाल विकास अधिकारी अधिकारी सीडीपो सीडीपीओ या पदावर सुद्धा तुम्हाला विभागीय परीक्षा असणार आहे किंवा तुमचं प्रमोशन नुसार तुम्हाला ते पदावरती जाता येणार आहे. क्लास टू चं पोस्ट आहे. तर आपल्याला याकरिता ह्या अभ्यासक्रमाचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा. ग्रामीण असो का शहरी दोघांकरिता एकच अभ्यासक्रम आहे. बघा या ठिकाणी मी परत परत सांगतोय तुम्हाला की संधी आहे, या संधीचं सोनं करा, कारण तर तुमची डिपार्टमेंटची एक्झाम आहे परत परत होत नाही. तर आपल्याला त्या दृष्टीने योग्य मार्गदर्शन घ्यायचं आहे. तुम्हाला सगळ्या विषयाच्या नोट्स हव्या असतील ते आपण स्पेशल मेंटरशिप बॅच मध्ये सरळ सेवा असो किंवा इकडं अंतर्गत भरती ग्रामीण आणि शहरी भागाकरिता स्पेशल मेंटरशिप बॅचेस स्टार्ट केलेले आहेत. एक तारखेपासून सुद्धा ह्या बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत, ज्या एक एक फक्त पेपर झालेला आहे. याचे वेगळे लेक्चर असतात, याच्या तुमच्याकडून अभ्यास करून घेतला जातो, पेपर अरेंज केले जातात, पेपरचं अनालिसिस सुद्धा असतं, वेगळा ऍप आहे.
त्यासोबतच तुम्हाला पर्सनल कॉलिंग, झूम, दर आठवड्याला झूम मीटिंग असतं. या संपूर्ण प्रक्रियेचा भाग बनण्याकरिता, या सगळ्या वैशिष्ट्याचा लाभ घेण्याकरिता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर दिलेला आहे. या नंबरवरती कॉल करा, कारण का पूर्ण महाराष्ट्रामध्ये डबल अकॅडमी प्रसिद्ध आहे अंगणवाडी भरतीकरिता, कारण रिझल्ट आपले सत्तर ते पंच्याहत्तर टक्के महिला या ठिकाणी सुपरवायझर म्हणून लागलेल्या आहेत एकशे दोन पदामध्ये. चांगल्या प्रकारे मार्गदर्शन, आपल्याकडे नोट्स आहेत आयसीडीएसच्या, कारण कोण कोणत्या तुम्ही कुठेही बघा मार्केटमध्ये अवेलेबल नाहीये, ते आपण खूप साऱ्या पुस्तकाचं अनालिसिस करून नेटवरून सगळे नोट्स काढलेले आहेत आणि त्या तुम्हाला परीक्षेमध्ये आउट ऑफ मार्क मिळवून देण्याकरिता उपयुक्त असणार आहेत. तर आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, अभिप्राय कळवा. अजून जर काही प्रश्न असतील तर कॉल करा अकॅडमीशी, कमेंट कमेंटवरती रिप्लाय सुद्धा दिला जाणार आहे, परंतु तुमचं काम आहे, तुमचं जर अडचण असेल तर तुम्ही कॉल करायचा आहे आणि लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा. योग्य मार्गदर्शनाकरिता दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. Okay, thank you.